मनोज जरांगे यांनी अखेर मुंबईला येण्याचा मार्ग जाहीर केलाय. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी सव्वीस जानेवारीपासून मुंबईमध्ये उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं होतं. आज या संदर्भात त्यांनी छत्रपती संभाजीनगर शहरातील सामर्थ्य प्रीमियर लीगच्या उद्घाटनाप्रसंगी माहिती दिली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
पहिला मार्ग ठरवला होता मुंबईला जाण्याचा, आता मुक्काम ठरवले आणि मुक्कामाच्या दृष्टिकोनातून समाजाला आवश्यक होतं मुक्कामं कुठं आहेत, चालायचं किती, कसं काय. आता समाजाच्या लक्षात आलं की चालायचं आपल्याला फक्त बारा वाजेपर्यंत, दुपारी बाराच्या नंतर आपण आपल्या वाहनात बसायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं, असं प्रत्येकाच्या आता लक्षात आलं. आणि चालायला पण लई नाही आहे, म्हणजे लोकं दमणार नाही आहेत. असता लोकं इथं महिनाभर मुंबईपर्यंत चालवायचे, वीस वीस किलोमीटर चालायचं आणि लोकं इकडंच थकून टाकायचे सगळे, इकडेच घाळ झाले पाहिजे. तिकडे गेल्यावर आरक्षण कसं मागायचं? त्यापेक्षा ते काय तिकडे देव नाही बसलेला एखादा म्हणून पायी जायचं आणि देव प्रसन्न करायचा आहे. आपल्याला जायचं आहे पायी, आपण आपल्या पद्धतीनं पायी जाणार, आपल्या पद्धतीनं वाहनं चालणार. त्यांच्याचमुळं मराठी नियोजन बदलायला लागले. त्यांना गणितच जुळून देत नाहीत मराठी. आता त्यांचं गणित एक आकडा एक जाणार, सगळे आकडे मोडून काढणार मराठी. आता तुम्ही पुण्याच्या बोर्ड निघाल्यावर बघा म्हणा, तुम्ही नुसते मोजीत राहा म्हणा, बाकी काहीच कामं नका करू. आता तुमच्या हाताला काही नाही लागणार, लागले तरी खोटे आकडे हाताला लागते तुमच्या. हा हात जरी मराठी म्हणले पाच लाख निघणार आहेत, तुम्हाला एका एकी ते पन्नास लाख दिसते. तुम्हाला जर कोणा वाटलं एक लाख वाहनं जाणार आहेत तर एका एकीच दहा लाख होणार आहे. तुमचं सगळं गणित कोलमडणार आहे, कारण तुम्ही सत्तर वर्षच फसवणूक केली. आम्हालाच विचारतात वाहनं किती आहेत आणि तेच वर सांगा. त्यापर्यंत मराठी सांगणार बी नाहीत. आणि कोणत्या दिवशी येणार तुम्हाला, आज येतो म्हणते ना ते उद्या येते, उद्या म्हणलं परवा. तुम्ही गनिमी गावा खेळात ना आमच्या संग, तुम्हाला सव्वीस जानेवारीला दिसणार आमचा गनिमी गाव. त्यांना धंदेच ते येत नाही, पैसे आमचे आहेत, शेतकऱ्यांचे गोरगरिबांचे घामाचे कष्टाचे पैसे आहेत. पैसा आमचा आहे, गाड्या आमच्या आहेत, लोकं आमचे आहेत, मागणी आमची. काय तपासतो म्हणा पुढं. आणि आमच्या लेकरांच्या न्यायासाठी आम्ही भेट असतो का? निघालो वीस जानेवारीला मुंबईला, सव्वीसला पब्लिक मोजा म्हणा तुम्ही, वीसला नका मोजू, सव्वीसला मोजा.
मात्र वारंवार जे आहे असं बोललं जातं, नेते असं बोलतात की ओबीसीमधून आरक्षण देणारच नाही, असं काल पण भुजबळ यांनी सांगितलं.
घेतलं घेतलं ओबीसीतून, गेले मराठी ओबीसीत, प्रमाणपत्र त्याला दिसत नाहीत का? प्रमाणपत्र वाटप सुरू आहे, गेले मराठी ओबीसीत. तू काय तर बस बोंबलं तिकडे जाऊन देणार नाही, जाऊन देणार, गेले मराठी ओबीसी.